हा या दिवसामध्ये ना असे रानं भेगाळात येत, मरणाचं पाणी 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 होतंय त्या रानाला. आज दिलं का दुसऱ्या दिवशी जसून तसंच होतंय. त्या गबाळांनी ते पाणी पोचा ना बुवा. बायाला म्हणलं साऱ्या सकाळचा घास कापून घे, घास कापून घे, आता वल्ला झालाय सारा घास.
लागले बायाच्या नावाने वरडायला. तुम्हाला कोणी यो घास वल्ला करायला लावला होता?
अरे तुला साऱ्या सकाळचा म्हणून राहिलो घास कापून घे, घास कापून घे, आता थोबाड घेऊन चालली ते घास वल्ला झाल्यावर.
आता यो कसं घास कापायचा? मी
आता मी मला विचार कसा कापायचा, त्याच्यामुळे म्हणलं होतं साऱ्या सकाळचा घास कापून घे म्हणून.
मी नाही का मग साऱ्या सकाळचा मला काय माहिती तुम्ही ते घास वल्ला करता म्हणून मला वाट.
अगं मग आता पाणी इकडं चालू आहे म्हणल्यावर घेतलं भरून मग.
हा आता त्या जनावरांपुढं काय तुम्हाला टाकू काय टाकायचं त्यांना? मी नाही ते वल्ल्यात घास कापणार.
अगं तिकडं कोपरा मोकळा आहे, तिकडून काप आता. म्हणे घास कापून नाही कापणार नाही तर आता जीवरच आलं होतं नाही तरी.
काय वल वल्लाचे देऊ जाऊ दे तिकडच, मी नाही कापणार.
अगं त्यो कोपरा मोकळा आहे बाई, सारण माया वाट्याला का मी एवढं पाणी भरू राहिलो ना कावाचा.
काय कंबर मोडलं तुमचं पाणी भरू भरू म्हणे.
मग मरणाचे भेगाळे ते राहणं.
ते जाऊन द्या बाई, मला तर ये ना या कामाच्या नादात तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायचीच राहिली अहो.
अगं बापा आनंदाची.
हा अहो भाऊचा फोन आला होता.
हा अगं मग त्याच्यात काय आनंदाची गोष्ट, रोजच फोन आहे त्याचा.
पुढचं तर ऐकून घ्या तुम्ही, मी काय म्हणते म्हणून.
काय बोल ना.
अहो त्याची ना घरभरणी पंचवीस तारखेला.
घरभरणी?
हा
सरकारी घरकुल आला आणि त्याच्याकडून घरभरणी करून राहिले हो.
तुम्ही तर पुरता ऐकूनच घेत नाही बाई. अहो सरकारी नाही, त्याचे जरा दिवस बदलले. त्यांनी बंगला घेतलाय अख्खा.
बंगला
हा तो बी बांधला नाही, आयता घेतलाय आयता.
किती आले एवढे पैसे कुठून आले?
मग बदलत असते दिवस माणसाचे, तुमच्या म्हणी काय दलिंदर म्हणी.
बंगला बांधला?
हा आणि त्याने आपल्याला घरभरणीला बोलिलं आदल्याच दिवशी म्हणी पंचवीस तारखेला.
कधी घरभरणी? मग अजून पंधरा दिवस जायचे घरभरणीला. मला तर काय पोटात कस तरी उरलं. मी घर बंगला बिंगला विकत घेतला. अरे गाय छपुडीला माग होता ते पोरानं बंगला घेतला विकत.
अहो बदलत असते दिवस माणसाचे, तुमच्या म्हणी नसते सगळे. मन चांगले ठेवावं लागते तेव्हा सगळं होतं जरा.
हा आम्ही काय कापटी म्हणायची का?
काय सांगा तुमचं.
हे रे आम्हाला वाटतं त्यांचं चांगलं व्हावा, त्यांच्या बरोबर आपलं चांगलं व्हावा.
हा म्हणून तर तुमच्या पोटात दुखायला लागलं म्हणे, माझ्या पोटात दुखायला लागलं.
नाही मग एक काम कर, ये बाय बाय लय लाईट गेली बा, तर नेटाने पाणी बंद झालं.
हा
बाय एक काम कर, आता लाईट गेली, घास कापून घेऊ आणि पुढे बाबा पंधरा दिवस वाट पाहती आपण आहे ना आजच जाऊन येऊ.
हा अय अडवले का काय तुम्ही आजच?
अगं ते त्याला मदतीला नको का? त्याला नाही एकटा येतो करू लागायला धरू लागायला तिथं माणूस लागाल त्याच्यापाशी.
अहो पण मग तरी बी असं एवढं पंधरा दिवस कुठं लोक नाव ठेवते ना आपल्याला.
नाव कायला ठेवीन, उलट तू म्हणायचं मी त्यांना टपक्यांवर घेऊन आले, तुझ्या तुझ्या हाताखाली काम करू लागायला बाबा नाही का, पंधरा दिवस राहिलेले का.
मग हा तसं तुमचं बरोबर आहे म्हणा. कसं तुम्ही असले म्हणजे तुम्हाला जास्त माहिती, त्याला काय माहिती तरी तुमच्या हिशोबाने.
हा माझ्या हिशोबाने करून घेतो मी सगळं.
हा तुम्ही असले म्हणजे बरं. मग आवरू का मी?
तू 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 एक काम कर, लगेच आवर.
तुम तुम्ही घास कापून या, मग मी आवरते टपकन. बरं का, या तुम्ही पटकन घास कापून.
येतो आता जाय हे रे, आणि लवकर आवर, लय टाइमपास नको करीत बसू.
हा मी लगेच आवरीते, तुम्ही टपकन घास कापून या.
हा
आणि मी काय म्हणते, आता पंधरा दिवस जायचं म्हणल्यावर कोणाला तरी जनावरांचं सांगून या, नाही तर जनावरी उपाशी राहते, बाकीचं जाऊन द्या.
मी मी येतो येतो सोय लावून, तू बरोबर तू आहे ना तू आवरून घे टपक्यान.
हा हा मी आवरीते.
मला पाहू दे याने काय केलं आणि काय नाही. याने बंगला विकत घेतला म्हणल्यावर याने नेमकं काय केलंय मग? अरे हे गाय छप्पुडीला माग होता यो, बंगला विकत घेतलाय, घर भरणे करून राहिलाय. मला तसं राहावायचंच नाही. हे ना नियोजन लावून लगेच निघावं लागेल तिकडे.
बाई एवढा आठ दिवस आधी जायचं म्हणल्यावर कसं बाई, मला तर एवढे दिवस जायचं म्हणलं मला लय लाजल्यावानी होतं. आता तिथं भाऊजाई स भाऊजाई असल्यावर कसं राहतं, आई बापा असल्यावर वेगळं राहतं, यांना कळतच नाही, नाका डोळे मुडी त्या मग भाऊजाया एवढे दिवस गेलं म्हणजे. मला तर या माणसाच्या डोक्यात काय चालू आहे हेच कळत नाही. जेव्हा नाही तेव्हा माणूस म्हणलं का चला आपण एक रात जाऊन येऊ, तर येत नाही, मला एकटीला पाठवून देते. आणि आज म्हणले नाही तर मला म्हणते का चाल म्हणून. आणि एवढं सगळं मोकार सोडून जायचं म्हणल्यावर कसं आठ दिवस कसं जावा? काय चालू या माणसाच्या डोक्यात त्यांचं त्यांनाच माहिती बाई. आवर म्हणले आवरावं लागल, नाही तर मला परत येऊन बडबड करीन का तुला कवाच आवर म्हणलो आवरलं नाही म्हणून. अजून घेते आवरून.
बायाने दिलं माया माग लावून घासा ना ह्या ना, सगळं झालं सुरळीत. आता एकदा आहे ना लवकर निघावं लागेल. मला आहे ना करमायचंच नाही, नेमकं काय केलं काय नाही पाहावं लागेल. या आवरलं का नाही तुझं? आवर लवकर.
अहो आवरून राहिले ना, असं काय लगेच आवरत असतं का तुम्हाला?
अगं लगेच आवरत असतं, त्याला काय करायचं तरी, जेवायला खावायला तिकडं जायचं.
आणि जेवायला खावायला आणि बाकीचं काय राहत नाही का? हे सगळं आतमध्ये ठेवून जावं लागल.
अगं मी सांगितलेलं आहे, एक जण येणार झोपायला रात्री,
आणि जनावरांचं सांगितलं का?
सगळं सांगितलं बाई. तू तू आवर एकदा, घे उरकून लवकर.
आवरी द्या, आवरी द्या ना.
नाही तवा साऱ्या गावाच्या आधी पळती ना, आता म्हणलं तर तिचं पाय निघा ना.
हा यांचा तर
हा जवा जायचं तवा नाही ना आता. चल लवकर
निस्ता आडावाडंगाचा कोरडा आहे तुमचा.
टपक्यान आवर बरं, लगेच निघू. ए आवरलं का नाही? चल बरं,
हे काय आवरलं, चला हा म्हणून.
चल टपक्यान मग.
एवढी मोठी पिशवी काय घेतली? हा
हो आता एवढी मोठी पिशी काल घेतली म्हणजे येताना काही आपल्याला आणायला लागायचं नाही का तिथलं?
हा, पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी डोकं चांगलं चालवलं बा तू. हा
अहो मग आता साड्या सुड्या येत्या घरभरणीच्या, त्याला कपडे लत्ते येते, तर आपले चिपरे असले तर तुम्हाला आणू.
बरं झालं मोठी दाटी आपल्याची प्रिय असली म्हणजे चांगले आपल्याला घ्यायची.
अहो मग हा आणि मी काय म्हणते, अहो निघालो तो खरी, पण त्यांना आयर पाणी काही घ्यायचं का नाही?
चल. हा
चाललोय आठ दिवस आधी तोंड घेऊन.
अगं तिकडे गेल्यावर पाहता येईल, घेऊ काहीतरी एखादं घड्याळ बिड्याळ घरात लावायला.
येडे का असं पुरी सोरीनी गाड्या नसती घेत, जरा कपडे घ्यावं लागन त्यांना दोघाला, वहिनीला आणि भाऊला कपडे लत्ते घ्यावं लागन.
मग लय धंदा नाही परवडायचं मग.
परवडच नाही म्हणजे त्याची काय वारंवार घरभरणी होणार आहे का?
ए घेऊ तिथं गेल्यावर काहीतरी. एवढं सगळं सुई सुईला लागलं तो आपल्या एका ड्रेसवर बसला का? चाल.
हा
आणि हे घ्यावं लागन ते घ्यावं लागन,
मला तर सोयीच काही डाग नाही डूग नाही, कुठं जायचं म्हणल्यावर माहेरात जायचं असं जायचं भिकारणी म्हणे मी.
सगळं घेतो. मला पाहू दे तिने काय केलंय नेमकं. तुला घेतो सगळं.
हा चला, हाय पेट्रोल हाय, चला.
पेट्रोल ते माझ्या खिशात तेवढे पस्तीस रुपये होते, ते घेतले का?
हा हा घेतले ना, तेवढे घेऊन टाकते का मग?
बरं झालं, पेट्रोल टाकायला काम येईल, दुसरं काही नाही.
हा हा चला.
आणि ना मस्त राहायचं तिथं आनंदात बरं का.
हा मस्त चालेल.
आयला मक्का तोडायला माणसं पाहिजे होते, पण माणसं भेटाना गाड्या. आयला बाहेर आलं तर काय ऊन दिसतं हो, आणि आतमध्ये कळत सुद्धा नाही ऊन आहे काय.
मरणाचा लांब बांधून ठेवलंय. बाप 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 बाप.
मला गाडी लोटू लोटू ऐका का?
ए ह्यो बंगला बांधला काय?
हा मग ह्यो बंगला आहे मग.
बाप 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 बाप, ह्यो बंगला पाया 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 सापराच्या खोलीमध्ये राहत होता यो बंगला बिंगला. पाय ना ह्यो आता केवढा झालाय.
आधी चला, मला गाडी लोटू लोटू मला दम लागला, पाणी बिनी पिऊ दे. तो
त्यांना म्हणू नको पेट्रोल संपलं म्हणून, नाही तर चव घालशील तिथं माई.
काय काय चव घालशील, त्यांना कळायचं नाही का माझ्या अवतारावरून काय झालं म्हणून. तुम्हाला तर त्या गाडीत पेट्रोल सुद्धा टाकता येत नाही.
तुला म्हणलं होतं ते पस्तीस रुपये घे म्हणून घरातली.
हा ते काय चुनापुडी खाण्यापेक्षा ते त्याच्यात पेट्रोल टाकी जा जावा ना.
आता घेतो ना पैसे त्या भावा कोण. चाल.
हा तेवढ्याला चालू तुम्ही इथं.
काय नाही कोण आलं गाड्या गाडी लुटीत लुटीत भंगारवाला आहे का काय? अय बाहेर ये रे. अय अरे हे कोण आहे आले पाय बरं मागणार आहे का काय?
काय हो, का म्हणून आरडू राहिले?
कोण आहे भंगारवाले?
मागणार आहे का ते? तुमची बहीण आणि मेवना आहे ना. तुम्हाला पैसा मग तुम्हाला पैसा पुढं काही दिसाना.
बहीण आणि मेव ना मग अरे मला काहीच दिसत नाही आता, हे उन्हात उन्हात चमकू राहिले, मला वाटलं मागणारच आहे.
हम्म मागणार आहे का? पाहुणे ओळखा ना तुम्हाला आता.
बरं झालं तू ओळखलं.
बाबो काय बंगला बांधलाय. आता एक काम कर, घर भरणी झाली ना
म्हणा थोडी मागे लावा.
हा
तरी महिनाभर काय हटायचं नाही इथून. काय घर बांधलंय एक नंबर. हा
हा ना, आपलं द्या सगळं तिकडं सोडून.
गाडी माग लावा थोडी, गाडी माग घ्या ना थोडी.
हा हे काय इथं लावायचं ना.
इथं लागन पायरी बिरीला.
आयला पाहुणे आले हो स्वागताला आपल्या. हा
हा आले ना, चला.
बाबा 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 राम राम.
गाडी का म्हणून? हा राम राम पाहू, गाडी का म्हणून आणली लुटीत?
लुटीत
आ, त्याच्यावर बसून यायला त्याच्यात हाय का पेट्रोलचा पत्ता? सारे वा
आता पेट पेट्रोल मारण्याचं हे कशामुळे बंद झाली काय माहिती.
मग
निम्मे वाटतूनच मला लोटीत लोटीत
काय
मरणाचं पेट्रोल त्याच्यामध्ये
आणावं लागलं.
किती दिवसाची?
मागच्या महिन्यात पस्तीस रुपयाचं टाकेल होतं त्याच्यामध्ये.
मागच्या महिन्यात पस्तीस रुपये टाकलं होतं, असं पस्तीस रुपयाची येतं किती?
अहो मग ती चालत तरी किती?
अहो, पन्नास रुपयाची पुडी खातोय मी.
अहो महिनाभर उभीच राहते ती.
पण उभीच राहते आता, विकून टाका राव, बदलून टाक, घ्या ना गाडी ती आपलीच आहे ना.
ही गाडी कोणाची? आपली?
मग
आयला मग जाता जाता घेऊन जावं लागत यार गाडी.
घेऊन जावं लागत म्हणजे याच्यात पेट्रोल टाकाल पैसे नाही, त्याच्यात डिझेल काय टाकता तुम्ही?
अगं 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 दे ना भाऊ, घेऊन दे ना तुझा.
हा मी म्हणले ना माझ्या भावाचे दिवस बदलले जरा.
हा
पण इकडं कस काय तुम्ही अचानक?
इकडे कस काय म्हणजे घरभरणीचं आमंत्रण आलं म्हणून आलो.
मग अहो घर भरणे अजून महिनाभर टाइम आहे तिला.
काही येऊ येऊ बाब.
अहो त्यांना घरात तर येऊ द्या, चहा पाणी तर घेऊ द्या, का बाहेरच
घरात काय घरात गरम आता इथंच बसू आपण,
हा
इथं कुठं?
इथंच बसू.
हे म्हणले मी
बसा बसा
म्हणलं घरभरणी आहे, हिचा फोन आला.
घर काहीच तुम्ही
हा तू म्हणला घरभरणी पंचवीस तारखेला, यांना सांगितलं तर हे म्हणे चल आत्ताच जाऊ त्याला काम धंदे का करायला.
बरं झालं काम धंदे करायला का?
हा मग म्हणलं काही काम उरकू बिरकू लागायला
हा
हे मग धरून ना मका तोडायला माणूस पाहतोय.
मका तोडायला घरभरणीचे काम म्हणलं मी.
हा घर भरणीचे काम आताच काय आपण सगळं दिलंय उक्त.
उक्त दिले मग मग आपलं तर काय निवांत काम राहील मग.
मग इथं काय करायचं? इथं निवांत नाही तुम्ही काय पाना
ए अरे बाबाची तर फार बोलायची पद्धत बदलून गेली. हा गायचं पान मका तोडू लागा, आता हे काम करायचे का मी?
हा, मग आपलं घर नाही करीत का आपण? काय होतं केल्यावर मेवण्याचं जरा.
अरे काय पण मी काय एवढं सगळं झालंय कसं हे?
अहो
काही लॉटरी बिटरी लागली काय?
अहो आता त्या विषयावर मा बोलणंच नाही.
का काय म्हणले?
हा नाही नाही मी काय आणलं
हा
पाहता येईल नंतर त्या गाया म्हशीचं. पण म्हणलं हे एवढं कस काय अचानक? हा बंगला बिंगला कधी अचानक बांधला मग डायरेक्ट?
बांधला कायच डायरेक्ट घेतलाय. आणि मग एवढा काय टाइम आहे का मला?
बाबा बाबा मी तेच म्हणलं पत्र्याची खोली होती आपली, लगे अचानक बंगला म्हणलं बांधला कधी?
मग मग लग्न नाही बांधला नाही, डायरेक्ट घेऊन टाकलाय.
हा काही लॉटरी बिटरी लागली काय?
कायची लॉटरी?
नाही ना.
नाही नाही.
आ, कष्ट करतो माझा भाऊ तुमच्या वाणी काय, याची टोपी त्याच्या
हा मी तेच म्हणलं.
मग
डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, यांना काय नाही जमत. अरे अरे जमतच नाही यांना काही.
अजून ती सवय गेलीच नाही का?
मी काय काय कष्ट करू करू फार वाळून गेलोय, माझे दिवस कोण बांधला नाही असे. मी काही बोलत ही म्हणे का काय
मग मन निर्मळ ठेवावं लागत.
वाळून काय नाही गेले तुम्ही?
माझ्या भावाचं मन लय निर्मळ आहे, तुमच्या वाणी कुचकाय का?
दिसत आहे ना निर्मळ आहे मन.
मग
मग
हा अजून पाणी नाही मेवण्याला.
अ, मा- आण राहिले पाणी.
अय पाणी आण,
तुम्हाला जारच्या पाणी सवय नाही, आता त्याच्याकडे जार
निर्मळ म्हणे म्हणे.
पाणी आण, काहीतरी कोल्ड्रिंक्स आण.
असत.
पाणी आलं हो.
काय आल्या आल्या काम सांगू राहिले त्यांना, चहा पाणी काही घेऊ देत जाव.
अरे काही अरे कोल्ड ड्रिंक्स नाही आणलं काही?
नको कोल्ड्रिंक्स नको, काय नाही.
अहो तुम्हाला नाही, मला
हा, उन्हाळा आहे, गरम होत ना.
उन्हाळा आहे, मला लागत दुपारी दोन तीन टाईम.
दंडामध्ये आडवा पडून पाणी पित होता, नाही तर पाय ना बंगल्यात आला होता कोल्ड्रिंक्स आणि बिल्ड्रिंक्स.
काय
काय काय काय नाही म्हटलं, पहिले दिवस दंडात आडवा पडून पाणी प्यायचो नाही.
पहिले दिवस काढायचेच नाही आता. नाही नाही बाळासाहेब, आता दिवस गेले ते.
भरपूर खर्च आला असेल बंगल्याला.
हा अहो खर्च काय डायरेक्ट घेतला.
अहो नाही, पण तरी बी पैसे घ्याय ते घ्यायला पैसेच लागले असेल ना.
एक कोट पाच लाख रुपये लागले.
कि- कि- किती?
एक कोटी पाच लाख.
भया भाऊ बराच खर्च केला रे तो मग.
हा हा पहिलेच केला होता आपण डायरेक्ट.
हा बराच खर्च केला.
काय गाडी सगळं ठाई असंच घेतलं डायरेक्ट.
बापा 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 बापा. आतून प- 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 चल बरं, आतून पो
नशीब उजाळलं भाऊ तो.
हा चला पहा ना.
बंगला कस काय मग? चल बरं.
चल चल.
अय लक्ष ठेवू यांच्यावर.
हा
अय इकडे आणि ना त्यांच्यावर लक्ष ठेवी. त्या माझ्या बहिणीचं काही नाही, पण ते दाजीने बोलताय बरं का.
काय बंगला आहे हो बाप. आयला काय एक नंबर आहे बैस ना.
हा बस ना, मग असं काय येड्यावानी करून राहिले?
काय अगे पाय ना, अगं किती नरम आहे ती.
बसायचीच वस्तू आहे मग असं काय येड्यावानी करू मग असू दे ना, मग ती गादी नरमच राहते जरा. काय जसे पहिले ते बसल्यावर करून राहिले तुम्ही.
तिच्या आईला मला ना हिने कुठं डाका बिका टाकला का काय ग?
अहो, कायचा डाका, काही लॉटरी बिटरी लागली असेल त्याची.
कायची लॉटरी? वरट पन्नास रुपयाचे काही गायछाप घेतली, दहा रुपयाची गायछाप घेतली नाही म्हणे लॉटरी लागली म्हणून.
तुम्ही का असे करता बरं? पण जरशी त्याच्या संग नमून राहिले, जरशी असं हे करून राहिले, तुम्हाला तीन पाच पन्नास लाख रुपये तो.
किती?
पाच पन्नास लाख रुपये. आता एवढं घेतलं म्हणल्यावर पैसा असनच ना त्याच्याकडं. बिगर पैसा पाळून असन का त्यो?
आईला पाच पन्नास नाही भाऊ, मला दहा इंच जरी भेटले ना लय झाले भाऊ. मी काय म्हणतो, हा बाय पिशी आणली रे मोठी.
हा हा आणले ना.
हा चांगल्या चांगल्या वस्तू दिसल्या का पिशीत घालून घ्यायच्या.
तुम्ही काय येडवले का काय? घरभरणीला आलो का काय आलो आपण? उलट आपण त्याला काही आणायचं सोडून तर.
गानू एखाद्या गाड्या भीतीवर टांगायला कुठंतरी ध्यानात राहील.
आता कुठं टांगायला जागा आहे का? लाईट पाहिलं का काय मस्त लाईट आहे पहा ना.
काय लाईट आणि घरच लय आवडलं भाऊ मला तर.
हा ना,
आयला आपलं कधी होईल का असं?
होईल ना, होईल होईल.
हा?
कष्ट केले तर होते.
मी काय म्हणतो पण ह्या बाय अजिबात हटायचं नाही बरं की तू महिनाभर.
हा
मस्त प्यायचं खायचं आरामशीर राहायचं इथं आता.
प्यायचं खायचं म्हणजे?
अगं प्यायचं खायचं म्हणजे पोटभर खायचं.
आ
कोल्ड्रिंक्स काय तो पितो ना तो कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक ते प्यायचं, मरणाचं दाबून आणायचं आता.
मी म्हणलं आता आता ये एवढे चांगले लोक आहे, एवढे चांगलं सिटी आहे आणि इथं तुम्हाला प्यायचं खायचं काय असं काही करू नका.
यो यो कुठे गेला नेमकं? हा काही खायचं प्यायचं पाहू राहिलं काय ना आपल्याला?
वाटतं ना आता. हा मग त्याला वाटलं आता गाडी लोटीत आणि बाई मी पाहून येते तो काय करतो म्हणून.
हा हा ही बरं पाहून काही तर खायचं प्यायचं पहा म्हणा दाजीचं.
हा हा
हा
पाय खाली घ्या ना, मला ना ते पाय घ्या ना खाली.
हा मग ते म्हणलं लई नरम लागू राहिलं म्हणून म्हणलं आराम मारतो.
मग नरम म्हणजे मागाच आहे ते, मागाच आहे ते.
किती मागाच आहे?
मग
हाय हाय मागाच आहे, पण मग दर्शक लय गुळगुळीत लागलं म्हणून आराम करू राहिलो.
अहो नुसतं बसायचं ऐंशी हजार रुपयाचं आहे नुसतं एवढं.
ऐंशी हजार रुपयाचं छाय.
मग
पण एक नंबर काम झाला.
एक नंबर आपलं कामच तसं राहतं, एक नंबर.
काय राव पहिले काय दिवस होते पत्र्याच्या खोलीमध्ये कुठं पडायचो कुठं लोळायचो, पण आता जर दिवस बदलले तर मला म्हणलं घ्यावा आनंद थोडा. हा आहे की नाही?
चालेल ना. आता काय निघायचं असेल मग घरी
निघायचं आता महिनाभर काय विषय आता घरभर नुसतो.
आणि पोरं पोरी त्या पोरी
अहो ते सगळे मी आज बी सोडून आणलंय त्यांना व्यवस्थित. मी म्हणलं महिनाभर इथं करू सोडू लागायला माणूस लागल.
इथं काय करायचं हो, इथं काहीच नाही करायचं, सगळं उक्त द्यायला. त्याच्यामुळे तुम्हाला तर माहिती सांगितलं.
उक्त दिले मग मस्त देखरेख करायला माणूस लागल ना.
हा राग माणसं आहे म्हणतच काय नाही, मग आले असते आदल्या दिवशी.
हा नाही नाही ती मला म्हणे भावाची घरभरणी आहे, भावाची घरभरणी. म्हणलं चाल बाई मग आठ दिवस आधीच. म्हणलं नको तो म्हणायला परत, आहे की नाही?
आता आले तर राहा म्हणा.
हा
मग काय आपलं कसं लक्ष बिक्ष होता ये नाही की नाही, बाहेरच लक्ष द्यायचं, घरात नाही द्यायचं लई.
तेच म्हणलं. हा इकडं तिकडं लक्ष देता येतं वस्तूंवर मध्ये वस्तू चांगल्या चांगल्या आहे ना, मग थोडं लक्ष द्यावं लागत.
अहो नाही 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 मध्ये काय नाही, आम्ही ना डायरेक्ट लॉक करून घेत असतो.
हा ना.
हा
पण मी काय म्हणतो बंगल्याला लईच खर्च झाला, पण एवढा माल आलाय कुठून नेमकं?
ते ना काही विचारू नाही नाही सगळं विचारा पण तेवढं सोडून
नाही आपल्या आपल्यात काय होतं सांगायला सांगणार हे असं बा
नको नको, गुपित येते. मग काय सांगून आमचीच हे व्हायचं असं आहे, त्याच्यामुळे ना नको सांगायला नको, काहीच नको.
यायला मी म्हणलं आपण काहीतरी उलझपट केली असती, आपण बांधला असता असा.
हा काय बांधायचं त्याला काय लागत?
ती आई मला काय नाही लागत त्याला. काय शब्द काय शब्द ना असली
हा काय चपटे खात मी. अय रजनीकांत आण रे.
रजनीकांता
हा ते डब्यात रजनीकांत आहे.
काय रजनीकांता हॅलो इथं पन्नास रुपये. हा बाबा गायछापचा येडा थुकून तीन वेळेस वाळून त्याला खायचा ना, हा तर रजनीकांता खाऊ राहिला. नाही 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 मला आहे ना काहीतरी हेच अवघडच वाटत.
हा
वहिनी यो एवढं बारकं मग कायच नळ यो ए बया काय सिस्टमॅटिक केलं बाई हे.
हा अहो ताई त्याला हात नका लावू, त्याचं तुमच्या भावाने रिमोट ठेवून दिलंय, मलाच नाही माहिती अजून काही त्याच्यातलं.
म्हणजे रिमोटवर चालत का?
हा
याच्यातून प्यायचं पाणी,
त्याच्यातूनच येत आहे.
याच्यातून पे आणि धुण्याचं बी याच्यातून, भांड्याचं बी.
हा हा भांड्याचं बी त्याच्यातूनच येत.
धुण्याला मशीन घेतलं का हो?
नाही अजून.
नाही, जाऊ दे बाई, चांगलं झालं बाई. माझ्या भावाने लई कष्टातून दिवस काढले बाई, लई चांगलं झालं बाई. माझे तर डोळे टिपून गेले बाई एवढं पाहून बाई.
काय सांगायचं ताई तुम्हाला, उगाच आता सांगितलं तर पांगत म्हणून गपचूप बसायची बारी आली आता.
काय म्हणलं बाई काय?
काय नाही काय नाही, लय कष्टातून दिवस काढले तुमच्या भावाने, जातील तुमचे बी निघून.
अय्यो
आहो आता काय करता.
हाय ना, तुमच्या भावाला बाई असंच काहीतरी करावं बाई, एवढं नाही बरं का, पण थोडं का ना करावं.
हा
या पेट्या करून मांडले इथं?
अहो त्या किचन ट्रॉली आहे, भांडे राहते ताई त्याच्यात.
बया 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 बया, याचे भांडे काय?
हा
लयच भारी बाई.
चला
ही मका आणि ही गिन्नी आपलीच आहे का?
आपलंच आहे सगळे, आपलंच आहे म्हणजे काय लोकांना सोडतो का मग?
ही मका गिन्नी आपली आहे?
सग सगळं मका गिन्नी इकडं घास आहे पलीकडं, वावर आपलंच नाही मग सगळं वावर सगळंच घेतलेलं आहे
वावर कोणाचं आहे? माझ्या अजून पोटात दुखायला लागलं.
का?
अं, म्हणलं चायला मला काय एक गोष्ट कळा ना.
जाऊ द्या मरू दे, ते मका घ्या तोडून. हा
मका तोडू बा, मका कुठं जाते आता तोडायची, जे आलो ना तोडायला आपण घेऊ तोडून.
आणि मग
पण मला एक गोष्ट सांग, हे सगळं नेमकं केलंय तरी काय बरं? वावर झालंय, बंगला झालाय, गाडी झाली, नेमकं एवढा पैसा आलाय कुठून?
सांगायसारखं नाही ते.
काय सांगायसारखं नाही, सांगायसारखं नाही.
हा मग चोरी कायची केली?
काय चोरी बिरी केली काय कुठं? न- नाही आयला म, डोकं यायला मला सांग राव, काय डोकं लावलं?
नाही हो, चोरी नाही केली, डोकं लावलं. आणि मग
मी बी का थोडंफार लावितो डोकं.
ते डोकं आहे ना तुम्ही लावू नका, तुमच्याच्यानी होणार नाही आणि तुम्ही करू बी शकत नाही.
नाही नेमकं केलंय तरी काय असं बुवा?
हा हा ऐकायचंच का?
हा आणि हा काय केलं ऐकायचंच आहे बुवा.
बसा खाली.
बसा म्हणलं, बसा.
अहो सांगू नका कोणाला, फक्त नागिन सांगितलं म्हणजे सांगून माही चव जाईन असं आहे ते.
हा कोणाला कशाला सांगू मी? हा
हा हे फक्त लोकांना दिसायला आहे, काय केलं काय माहिती.
असं आहे का?
आणि मग
काय केलं?
काय केलं, एक दिवस बायको हाणली, घातली नेऊन.
हा माहेरला.
हा म्हणलं एवढं एवढं लागत असलं तर तिच्या बापाकडे पैसे होते पडेल, मला माहित होतं पहिल्यापासून.
हा हा का?
हा म्हणलं आता आहे ना तिला घातलं नेऊन, ते ते म्हणे हा नाही देणार म्हणे, आम्ही सांभाळू.
हा. बर.
म्हणलं सांभाळा.
हा
पंधरा दिवस ठेवली, महिनाभर ठेवली, नंतर आलं ना सगळा माल आणि तिला घेऊन सोडायला.
हा अरे बाबो.
आणि मग तिथून आलो आणि मग हे एवढं राष्ट्र घेतलंय आपण.
हा बाबा बाबा बाबा, एवढं रेस्टॉरंट घेतलं?
हा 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 माका तोड म्हणजे काय जनावर.
मी काय म्हणतो, तू माका तोड, मी आलोच. तोड तोड तोड, तू आलोच, मी आलो लगेच, आलो आलो लगेच, आलो आलो.
हा अय आले पाहुणं चांगलं मका तोडायला आलतं का काय भाव चढायला करायला लागलं? जाऊ दे मरू दे, मका कोणाकडून तोडून घ्या ते त्याला. तू चालला ना, जाऊ द्या, गेला तर गेला निघून.
कुठे गेली का ही? ए कुठे गेली का?
काही नाही तर काय हो?
इकडे इकडे, तुझ्या पैसे काम इकडे बरं तुझ्या.
काय आता?
चालेल इकडे. काय गावाचं चाललं तिचं.
अहो, काय हो? बोलत होतो ना आम्ही दोघे चांगलं.
अगं काय बोलत होती तू?
काय काय?
तुला म्हणलं ना मी, हे बाबा असं तसं नाही म्हणलं, हे काय एवढं का कष्टाने नाही कमवलं, काय कष्टाने नाही केलं, कष्टाने नाही केलं.
अहो, कष्टानेच केलंय.
अगं काय याच्या कष्टाने केलं?
मग
मी आता विचारलं त्याला कसं केलं आणि काय केलं.
हा
अगं हे सगळा तिकडला माल आणलाय सासूरवाडीचा त्यांनी, सासूरवाडीचा माल आहे सगळा.
सासूरवाडीचा ते कुठून एवढं देणार आहे? इतकं देते का ते?
यदी का तू? अगं मग त्यांनी काय केलं माहिती का?
मग हा
त्यांनी त्याची बायको नेऊन सोडली तिकडं, बायको सोडली महिनाभर तिकडं ठेवली.
हा
म्हणे मी नाही सांभाळणार म्हणे, मला एवढ्या वस्तू लागात्या म्हणे.
हा
ग काय सांगू, ती महिन्याभर राहिले राहिले ना आले ना सगळ्या वस्तू घेऊन.
आज जाऊ दे ना, चांगली गोष्ट आहे तीच. ते- त्याचं सासरं ना लय कंजूस आहे, त्यानं आजपर्यंत त्याला कधी ना वारभर कपडा नाही घेतला. बरं झालं, बरं झालं असं केलं त्याला.
असं केलं ना?
हा, बरं झालं.
अगं मग आता मी बी तसंच करणार आहे. त्याने उगा हाणली, मग हाणून सोडली, मग मी तुला हाणून सोडू का तशी सोडू सांग आता. मी ना तुला यादी देतो करून, तेवढ्या सगळ्या वस्तू मागायच्या आणि घेऊन यायच्या तिकडं.
हा.
हा.
तुम्ही काय येडवले का एवढं पाहून काय बिथरले तुम्ही?
बिथरले ते चालणार नाही मला.
येडवल.
मी आता तुझ्याकडे यादी देतो करून, चाल सगळी यादी देतो करून तुला आणि इथं राहायचं.
अहो तुम्ही अहो तुम्ही येडेवण करू नका.
चल
होय, हे पाहुणं कुठे गेलं रे?
काय? अहो काहीतरी महत्वाचं बोलायचं, त्या ताईला घेऊन वरती गेले ते.
वरती गेलं?
हा.
अरे लक्ष ठेवू ना काही नाही मग ते बावचळ्याला आणि पळत आलं होतं.
चल लवकर.
हे काय येडेपणा करू राहिला बाई ह्यो माणूस.
हे बाय तशी
हा.
कुठे घेऊन पळून राहिले पाहुण्याला?
मी म्हणलं मी निघतो, तू ना तुला सांगितलं तेवढं कर.
कुठं?
हो हे बाय यादी ठेवली, मी निघतो मी आता.
काय यादी आहे?
अहो एवढं त्याला बी आलं नाही.
आव अहो मी म्हणतो किराणा लागला तर घेऊन जा, मी घेऊन
किराणा बिराणा नाही, तिच्याकडे यादी केली, मला एवढ्या एवढ्या वस्तू पैसे लागतील तेवढे मला आणून द्यायचे आता
हा
तुम्ही काय सांगितलं असं त्यांना तिकडे जाऊन?
टप्प्यात. तेव्हा इथं ठेवतो. हा हिला ठेवतो इथं, तू
हा,
हा
हिला ठेवतो, तू आपला पाय हिला मला घरी आणून सोड.
अहो घेऊन जा तिला.
नाही नाही घेऊन जाय नाही, तू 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 तुझी प- बहीण मला सगळ्या वस्तू पोच कर, मी आलो, मला पोच कर, घेऊन ये तिकडं.
हा आता ह्यो काय सीन झाला बा?
हा चिन्ह मी काही नाही, चालू.
अहो ऐका ना, आता ते मला कस काय नेते?
जाय तू बी, जाय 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 त्याच्या मागं. हा
तू बसला सगळं सांगत त्यांना, तुला माहिती ना तो माणूस कोणच्या खतीचा आहे म्हणून.
कशाला काही सांगायचं तुम्ही?
आ,
त्या मला विचारित होत्या
हा
गेले आता, गेले आता मला ठेवून, आता ती सगळं परत.
तरी मी सांगितलं नव्हतं.
पाहू इकडे काय काय दिलं लिहून?
हा पाय, जेवढं तुला नाही भेटलं तेवढं दिलं.
अगं बाय बाय बाय, आता काय लिहिलंय?
मी पाहते त्यांना बोलते.
साबण पाच.
पहा आता सगळं सांगत बसले त्यांना. तुम्हाला वाटलं मीच लय हुशार, तुम्हाला सव्वाला शेर सव्वा शेर भेटलाय. आता बसा.